प्रेम, विश्वास आणि फसवणूक, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा इशारा. देशातील बदलत्या नातेसंबंधांच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि विचार करायला लावणारे निरीक्षण नोंदवलंय. दिल्लीतील एका 30 वर्षीय महिलेनं लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केल्याचा आरोप एका पुरुषावर केला होता. या प्रकरणाची सुनावणी करताना न्यायालयाने केवळ कायदेशीरच नाही, तर सामाजिक स्तरावरही गंभीर संदेश दिलाय. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की लग्नापूर्वी मुलगा आणि मुलगी एकमेकांना पूर्णपणे ओळखत नसतात. अशा परिस्थितीत कोणावरही आंधळा विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. भावनिक नात्यात घेतलेले निर्णय आयुष्य बदलू शकतात. त्यामुळे प्रत्येक पाऊल अत्यंत विचारपूर्वक उचलणं गरजेचं आहे, असं न्यायालयाने नमूद केलंय. विशेषतः शारीरिक संबंधांबाबत सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करत न्यायालयाने म्हटलंय की केवळ लग्नाचं वचन दिलं म्हणून कोणत्याही नात्यात पुढे जाणं सुरक्षित नसतं. अनेकदा लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केला अशा तक्रारी दाखल होतात आणि अशा प्रकरणांमध्ये संमती आणि फसवणूक यातील फरक सिद्ध करणं अत्यंत गुंतागुंतीचं ठरतं. या निरीक्षणातून न्यायालयाने तरुणांना स्पष्ट संदेश दिला, प्रेम आणि विश्वास महत्त्वाचे असले तरी अंधविश्वास धोकादायक ठरू शकतो. बदलत्या समाजात भावनिक निर्णय घेताना जागरूकता, संयम आणि कायदेशीर जाणीव ठेवणे आजच्या तरुणांसाठी अत्यावश्यक बनलं आहे.